नमस्कार, मी प्रियांका चेतन पाटील, जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहे. मी गावचा गाडा हाकता हाकता मी माझा कविता करण्याचा छंदही जोपासला आहे. मी माझी आजची कविता ही महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कार दोन हजार चोवीससाठी सादर करत आहे. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या कवितेचं नाव आहे बाबांचा हळवा कोपरा. मांसाचा मऊ गोळा असा हातामध्ये आला, मांसाचा मऊ गोळा असा हातामध्ये आला, गुबगुबीत माझा ससा डोळे उघडून हसला. त्याच्या मिश्किल डोळ्यामध्ये सारं जग दिसलं, त्याच्या मिश्किल डोळ्यामध्ये सारं जग दिसलं, जगामधलं सारं सुख हातामध्ये बसलं. गोजीरवानं बाळ माझं मी बाबा त्याचा, गोजीरवानं बाळ माझं मी बाबा त्याचा, ऐकत राहावी वाटली बोबडी त्याची वाचा. दमून भागून आलो तरी घोडा मी बनलो, दमून भागून आलो तरी घोडा मी बनलो, बाळासाठी माझ्या मी खोटा खोटा रडलो. अंगाई नाही जमली पण खांद्याची केली उशी, अंगाई नाही जमली पण खांद्याची केली उशी, झोपी जावा म्हणून गोष्ट सांगितली कशी बशी. रात्रीचं उठून त्याला पांघरून सुद्धा घातलं, रात्रीचं उठून त्याला पांघरून सुद्धा घातलं, आईच्या कुशीतलं बाळ हळूच माझ्या कुशीत घेतलं. उशिरापर्यंत झोपणारा मी अगदी पहाटेच उठलो, उशिरापर्यंत झोपणारा मी अगदी पहाटेच उठलो, साखर झोपेनं साथ घातली तरी मागे नाही हटलो. त्याची अंघोळ त्याचा ड्रेस त्याची बस करता करता, त्याची अंघोळ त्याचा ड्रेस त्याची बस करता करता, बाळ मोठं झालं स्कूल बॅग भरता भरता. बघता बघता बाळा कधी झालास मोठा, बघता बघता बाळा कधी झालास मोठा, झेपावणाऱ्या पंखापुढे बाबा पडला थिटा. दुरावणार म्हणून तू बाबा थोडा हिरमुसला, दुरावणार म्हणून तू बाबा थोडा हिरमुसला, दिसू नये तुला म्हणून थोडासाच मुसमुसला. तुझ्या दूर जाण्याने शांत शांत झाला, तुझ्या दूर जाण्याने शांत शांत झाला, आठवणींच्या कोपऱ्या कोपऱ्यात डोकावून तो आला. सुंदर भविष्याचं स्वप्न पुन्हा दिसलं, सुंदर तुझ्या भविष्याचं स्वप्न पुन्हा दिसलं, स्वप्नासाठीच तुझ्या माझ्यात अंतर थोडं घातलं. शिकून बाळा तू खूप खूप मोठा होशील, शिकून बाळा तू खूप खूप मोठा होशील, बाबासाठी मात्र नेहमी छोटा राहशील. दूर देशात पुढे केव्हा निघूनही तू जाशील, दूर देशात पुढे केव्हा निघूनही तू जाशील, खात्री आहे बाबाची काळजी जरूर घेशील. घेशील ना रे काळजी, येशील ना तू भेटीला, घेशील ना रे काळजी, येशील ना तू भेटीला, असतील ना रे पैसे तुझ्याकडे बाबाच्या त्या काठीला, असतील ना रे पैसे तुझ्याकडे बाबाच्या त्या काठीला. धन्यवाद.